नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रेक्षण चिकित्सालय रामपुरी बुद्रुकमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्या घरी नारळ आहे का? नारळ आमच्या या परसबागेमध्ये एक नारळाचं झाड आहे आणि त्या नारळाच्या झाडाचं हे असं खूप छान नारळ आम्ही काढलेलं आहे आणि ह्या नारळाची मॅच्युरिटी आलेली आहे, परिपक्व झालेलं आहे नारळ हे. म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला पाणी पण मिळेल आणि खोबरं पण मिळेल. तर पहा, आपण याला काढून पाहूया. पाणी पण आहे आणि खोबरं पण आहे. जबरदस्त एक नंबर नारळ आहे. मित्रांनो, नारळ काढणार कसं? तर नारळ काढण्यासाठी आपल्याला टूल लागेल एक, म्हणजे एक आपल्याला मारतोळ घ्यावं लागेल आणि मारतोलाच्या साह्यानं हे नारळ आपल्याला काढावं लागेल, कारण हार्ड आहे आणि हे पूर्ण परिपक्व झालेलं नारळ आहे. हे पहा, आपलं परिपक्व झालेलं नारळ पूर्ण परिपक्व आहे, खूपच हार्ड आहे. पाहूया आपण आतमध्ये आता कसं निघतं ते. हे पहा मित्र मित्रांनो, परिपक्व आपलं नारळ. <clears throat> निसर्गाची करणी नारळात पाणी, निसर्गाची करणी नारळात पाणी. जबरदस्त एक नंबर नारळ आपण चविष्ट असं खात आहोत. चव घ्या, पहा आणि आपल्या घरी नारळाचं झाड लावून त्याचा आस्वाद घ्या. हे पहा शेतकरी मित्रांनो, आपण पूर्ण नारळ सोललेला आहे आणि हे आपण जसं मंदिरामध्ये फोडतो नारळ देवाला, तसं नारळ मी पूर्ण सोललेलं आहे. हे पहा, वरून किती हिरवीगार जट आहे आणि आतमध्ये किती परिपक्व नारळ आहे. आज या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्या सर्वांचा एक संशय दूर करतो की महाराष्ट्रामध्ये नारळ पिकत नाही आहे, महाराष्ट्रामध्ये नारळ चांगलं येत नाही आहे, आलं तर त्याच्यात पाणी मिळ मिळत नाही आहे योग्य, किंवा ते चवदार लागत नाही आहे, किंवा खोबरं परिपक्व होत नाही. ह्या साऱ्या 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 तुमच्या शंका इथं या व्हिडिओमध्ये दूर होणार आहेत. तर शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. जबरदस्त नारळ आहे आणि याची चव पण खूप छान आहे. नारळाचं पाणी पण खूप गोड आहे आणि खोबऱ्याची चव पण एकदम एक एकदम उत्कृष्ट आहे, जबरदस्त. पहा, आता नारळ मी देवाला फोडतो, कारण हे आपल्या नारळाच्या झाडाचं पहिलं नारळ आहे. निसर्गाची करणी नारळात पाणी.
पाणी पाणी.
हे पहा मित्रांनो, आपल्या देवघरामध्ये आपण आलेलो आहोत आणि असं सुंदर आमचं देवघर आहे, खूप छान. महाराजांचं अधिष्ठान आहे. हे पहा नारळ. तर आपण नारळ आता देवाला ओवाळू. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु जगदवंदनी श्री संत सम्राट ज्ञानेश्वर महाराज की जय, तुकाराम महाराज की जय.
नारळाचं पाणी.
पहा किती मस्त परिपक्व खोबरं आहे, जाडजूड खूप चविष्ट असं खोबरं आहे. देवाला अर्पण करून आपण नारळ फोडला आहे. आता आपल्याला खायला काहीच अडचण नाही. तर असं मित्रांनो, आपल्या घरी नारळाचं झाड लावा आणि त्याचं पाणी आणि खोबरं याचा योग उपयोग करा. निरोगी आरोग्यासाठी तुम्हाला हेल्थ चांगल्या प्रकारे मिळेल. Thank you मित्रांनो, धन्यवाद. कसा वाटला व्हिडिओ लाईक, शेअर आणि कमेंटमध्ये सांगा. जय हिंद, जय भारत.